पिंपळनेर शहरातून जाणाऱ्या महामार्ग क्रमांक 752 जी या रस्त्याचे प्रलंबित काम तात्काळ पूर्ण करावे या मागणीकरिता प्रशासनाला अनेक वेळा निवेदन व आंदोलन करूनही प्रशासनाने दखल न घेतल्याने शहराच्या हितासाठी पिंपळनेरवासी यांनी बेमुदत उपोषणास सुरुवात केली आहे. जोपर्यंत प्रलंबित काम पूर्ण होत नाही तोपर्यंत बेमुदत आमरण उपोषण मागे घेणार नसल्याचा पवित्रा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आदिवासी आघाडीचे राज्याध्यक्ष संदीप हिम्मत देवरे यांनी घेतला आहे. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे नागरिकांना अनेक धुळीपासून होणाऱ्या आजारांना तोंड द्यावे लागत आहे. 3 ते 4 वर्षांपासून पिंपळनेरकर नागरिक हा त्रास सहन करत आहे. यामुळे अनेक जण दगावले देखील आहे. तरी देखील प्रशासनाला जाग येत नसल्याने बेमुदत आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे.
पिंपळनेर गावातील जो काही महामार्ग क्रमांक 752 या रस्त्याचे गेल्या 3 ते 4 वर्षापासून प्रलंबित काम आहे. अनेक वेळा खड्ड्यांमुळे अपघात झाले, धुळीमुळे सर्व लोकांना दम्याचे आजार लागले, काही काही लोकांचे बळी गेलेले आहेत. तरी देखील प्रशासन हे सुस्त झोपलेलं आहे. त्यासाठी शेवटला पर्याय म्हणून मी आमरण उपोषणाचा निर्णय घेतला. वेळोवेळी पिंपळनेरकरांनी निवेदनं दिले, आंदोलनं केले, तरी देखील कोणीही या प्रशासनाने कुठलीही दखल घेतली नाही. म्हणून आमरण उपोषणाचा निर्णय मी घेतलेला आहे. आजपासून मी जोपर्यंत रस्त्याचं काम होत नाही तोपर्यंत मी अन्न पाण्याचा त्याग केलेला आहे आणि उठणार नाही जोपर्यंत रस्त्याचं काम होत नाही तोपर्यंत.
तुम्हाला पिंपळनेर शहरातील कोणत्या कोणत्या संघटना पक्षांनी सपोर्ट केला?
मला सर्व पक्षीय लोकांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. सामाजिक असो, राजकीय लोक असो, सामान्य नागरिक असो, सगळ्यांनी मला पाठिंबा जाहीर केलेला आहे.
किती दिवस
जोपर्यंत रस्त्याचं काम होत नाही तोपर्यंत, सुरू होत नाही तोपर्यंत.
आपलं नाव?
मी Sandeep Himmat Deore, Republican Party of India राज्य अध्यक्ष, आदिवासी आघाडी, महाराष्ट्र राज्य.